साताऱ्यामध्ये 70 ते 80 घराचं एक छोटंसं खेडेगाव. गावात आम्ही मराठी शाळेत शिकायचो. साधारण नोव्हेंबर महिन्यात आमची 6 माही परीक्षा असायची आणि त्यानंतर दिवाळीची सुट्टी. शाळेची परीक्षा संपली आणि आम्हाला सुट्टी लागली. सुट्टी सगळ्याच मुलांना आवडते, तसे आम्हाला पण सुट्टीची ओढ असायची. एकदाची सुट्टी लागली आणि आम्हाला दुसऱ्या दिवसापासूनच घरच्यांनी कामं सोपवली. ते म्हणजे गाई म्हैसी डोंगरावर चरायला घेऊन जायची. खरं तर ते आमच्यासाठी काम नसायचं, उलट एक प्रकारची मजाच असायची, कारण मनसोक्त खेळायला मिळायचं आणि तिथं अडवणारं कोणी नसायचं. आमच्या मित्रांची एक टोळी निघायची आपापली जनावरे घेऊन. आमचं गाव तसं नैसर्गिक समृद्धी लाभलेलं. गावच्या चोही बाजूला डोंगर, जनावरांच्या चरण्यासाठी मुबलक चारा, मोठमोठाली झाडं आणि पाण्यासाठी ओढा. सगळी सोय असल्यामुळे जनावरं पण जास्त इकडे तिकडे जायची नाहीत. मग आम्हाला खेळायला टाईमच टाईम मिळायचा. डोंगरावर भलं मोठं पठार होतं. पठारावर लगोर, सूरपारंब्याचे डाव रंगायचे. खेळता खेळता दिवस कसा जायचा हे काहीच समजायचं नाही. अशाच एका दिवशी आम्ही 3-4 मित्र डोंगरावर गेलो. जनावरांना चरायला सोडून आम्ही दिवसभराचं प्लॅनिंग बनवायला लागलो. मग थोडंफार खेळलो आणि दुपारी घरून आणलेली भाजी भाकरी खाल्ली आणि जनावरांना पाणी पाजण्यासाठी एका ओळ्यामध्ये घेऊन गेलो. पाणी पाजून परत पठारावर आलो आणि त्यांना चरायला सोडून मग प्लॅनिंग केल्याप्रमाणे ओढ्याच्या काठी असलेल्या मोठ्या झाडावर सूर पारंब्या खेळायला जायचं ठरवलं. आम्हाला खात्री होती की आता जनावरे कुठेही जाणार नाहीत, म्हणून निर्धास्तपणे आम्ही गेलो. झाड खूप जुनं आणि मोठं होतं, त्यामुळे ते आम्ही निवडलं. जनावरं कुठेही जाणार नाहीत म्हणून आम्ही बिनधास्त खेळू लागलो. खेळता खेळता कधी दिवस मावळला आम्हाला समजले पण नाही. जनावरे सवयीप्रमाणे दिवस मावळतीला गेल्यावर डोंगर उतार होऊन घराच्या दिशेने कधीच निघाली. थोडाफार अंधार होताच आम्हाला जाणीव झाली. आम्ही खेळ थांबवला आणि पळत पठाराच्या दिशेने गेलो. पठारावर पोहोचून बघितले तर जनावरे कुठेच दिसेनात. तेव्हा सगळी मुलं घाबरली आणि आम्ही त्यांना शोधायला सुरुवात केली. मनात एकच भीती, आता घरी काय सांगायचं, मार खावा लागणार, म्हणून जीवाच्या आकांताने आम्ही त्यांना शोधू लागलो.
हळूहळू रात्र वाढत होती, तशी मनात भीती पण वाटत होती. पण जनावर मिळेपर्यंत आम्ही कसे जाणार होतो घरी. इकडे घरी आई दारातच आमची वाट बघत बसलेली. बाबा काही कामानिमित्त शहरात गेलेले. आम्हाला कधीच एवढा उशीर झाला नव्हता, त्यामुळे तिला काळजी वाटत होती. तेवढ्यात आमची जनावर तिला दिसली, तशी तिची काळजी मिटली. तिने गोठ्याचा दरवाजा उघडला. जनावर आपापल्या जागेवर जाऊन रवंत करत उभी राहिली. त्यांना बांधून आई गोट्याबाहेर आली, पण अजून मी तिला दिसलो नाही म्हणून मला आवाज देऊ लागली. तिला वाटले असेल इथेच कुठेतरी. खरं तर माझ्याप्रमाणेच सगळ्या मित्रांच्या घरची परिस्थिती तीच होती. इकडे जसा अंधार वाढू लागला आम्हाला खूप भीती वाटायला लागली. हिरवागार निसर्गरम्य दिसणारा डोंगर आता भयानक वाटू लागला. रात्रीचे साधारण 8 वाजत आलेले. जनावरांना शोधून शोधून पाय दुखू लागलेलं. सगळे रळकोंडीला आलेले, पण करणार काय आणि घरी काय सांगणार याच भीतीने आम्ही एका ठिकाणी दगडावर बसलो. आता शेवटचं ओढ्याकाठी शोधायचं आणि मग नाईलाजाने घरी जायचं असे ठरवून आम्ही उठलो आणि ओढ्याच्या दिशेने निघालो. अंधार होता, समोरचं काहीच दिसत नव्हतं. आम्ही जनावरांच्या ठेवलेल्या नावाने आवाज देत होतो. भीती वाटत होती म्हणून एकमेकांचे हात घट्ट पकडून ठेवलेले. सगळीकडे अंधार, पायाला ठेचा लागत होत्या, पण त्याची जाण कुणालाच नव्हती. ओढ्याजवळचे वातावरण अधिक भयानक वाटू लागले. एकतर तिथे झाडं झुडपं खूप होते आणि गवत पण जास्त होतं. रातकिड्यांचा आवाज येत होता. सकाळी याच जागेवर आपण खेळत होतो याचा विश्वास कुणालाही वाटत नसेल. आम्ही आवाज देत निघालेलो, पण काही प्रतिसाद मिळाला नाही. नाराज होऊन आम्ही माघारी फिरलो आणि सहज त्या झाडाकडे लक्ष गेलं, ज्यावर काही वेळापूर्वी आम्ही सूरपारंब्या खेळत होतो. किती भयानक दिसत होते ते झाड. तिकडे आमच्या आया एकमेकांच्या घरात जाऊन बघू लागल्या. आम्ही कुठे सापडलो नाही. आता मात्र सगळ्यांना भीती वाटू लागली. माझ्या आईचे तर रडून रडून वाईट अवस्था झालेली. माझे बाबा पण घरी आले, त्यांना पण समजले. मग सगळ्यांनी मिळून आम्हाला शोधायला सुरुवात केली. सगळं गाव पालथं घातले, पण आम्ही दिसलो नाही. मग गावातील काही लोकांना घेऊन आमच्या सगळ्यांच्या घरचे शोधायला हातात कंदील बॅटरी घेऊन निघाले. नाईलाजानं आम्ही घरी जाण्यासाठी निघालो. भीतीने अगदी खराब हालत झालेली. त्या डोंगरावर पण आता कोणी दिसत नव्हतं आणि वातावरण पण भयानक वाटू लागलं. त्यामुळे आम्ही एकमेकांचे हात पकडून हळूहळू रस्त्याला जाण्यासाठी निघालो.
आम्हाला मनातल्या मनात असे वाटले की आपण यावेळी इकडे यायला नको होते. तेवढ्यात माझ्या मित्राने सांगितले की कोणीतरी त्या झाडाजवळ उभे आहे, तो इथे राहतो. त्याच्या सांगण्यावरून आम्हाला काही समजले नाही तो काय बोलत होता. तर त्याला विचारले, काय म्हणतोयस तू? त्या झाडाजवळ कोणी नाही, कारण रात्र झाली आहे. त्या झाडावर कोणी का असेल? तो म्हणाला, मी आताच कोणाला तरी पाहिले म्हणून मी म्हटलं होतं. मी त्याचं बोलणं समजून घेतलं. मला वाटलं की कोणी असेल तर तेवढाच आधार. आम्ही बघायला गेलो, पण रात्री काहीच दिसत नव्हतं. पण त्याला काय दिसलं होतं हे समजलं नाही. तो म्हणाला, मला त्या झाडाजवळ कोणीतरी दिसले, तो आपल्याला पाहत होता. मला वाटतं त्या ठिकाणी भूत आहे. आमची भीतीनं हालत खराब झालेली. राजू आमच्यापेक्षा वयाने एखाद वर्षा मोठा असेल. त्याने काय विचार केला काय माहीत. तो आम्हाला बोलला, चला इकडून, इथे थांबायचं नाही. आम्ही पण होकारार्थी मान डोलावली आणि त्याच्या पाठीमागे चालू लागलो. चालता चालता असे वाटू लागले की आमच्या मागे कोणीतरी येत आहे. मी हळूच मागे बघितलं, पण कोणी दिसले नाही. परत पुढे बघून चालू लागलो. आमची दररोज जायची यायची वाट, पण आम्हाला ती अनोळखी वाटू लागली. ती काय संपता संपेना. त्यामध्ये काळाकुट्ट अंधार आणि भयान शांतता जणू आमच्या भीतीत भर घालत होते. आम्ही लवकरात लवकर डोंगर उतरायचा म्हणून भरभर चालत होतो, पण रस्ता काय संपायचं नाव घेईना. हळूहळू सगळ्यांनाच भास होऊ लागला की आपल्या मागून कोणीतरी येतंय. कुणाच्याही तोंडून आवाज फुटेना. मनातल्या मनात आठवतील तेवढ्या देवांच्या नावाचा जयघोष चालू केला. तेवढ्यात माझ्या नावाने कुणीतरी हाक मारली. मी मागे बघणारच, तेवढ्यात राजूने मला मागं न बघण्याचा इशारा केला. जो कोणी होता तो आळीपाळीने सगळ्यांची नावे घेत होता, पण कुणाचं धाडस होईना मागे बघण्याचं. इकडे गावातील लोक डोंगराच्या पायथ्याशी पोहोचली आणि वेगवेगळी टोळकी तयार करून वेगवेगळ्या दिशेला आम्हाला शोधायला निघाली. आमच्या नावानं आवाज देऊ लागली. आम्हाला दूरवरून आवाज ऐकायला यायला लागले. थोडंसं हायचं वाटलं, पण अजून विश्वास बसेना की नक्की आवाज कोण देतंय. आम्हाला भास होतोय की कोणी शोधत आलंय म्हणून. त्यामुळे आम्ही काही प्रतिसाद न देता आम्ही डोंगर उतरायच्या दिशेने चालत राहिलो. एकदाचा तो रस्ता सापडला आणि आम्ही भरभर उतरायला सुरुवात केली. गावात सगळ्यांच्या आया, बहीण, छोटे भाऊ सगळे एकत्र बसून वाट बघत बसलेले. शेजारी पाजारी त्यांच्यासोबत होतेच आणि त्यांना धीर देत देत मधूनच मागचा एखादा भूताचा किस्सा सांगायचे.
की कसे जाधवांच्या गणप्याला डोंगरात भूताने झपाटले होते. 4 दिवस तो डोंगरात कसा वेड्यासारखा फिरायचा. मग गावातल्या लोकांनी धरून आणून देवर्षाकडे त्याला नेले. मग उतारा काढून त्याला मोकळे केले. तसे पाहिले तर आमच्या गावात अनेक किस्से चालत राहायचे. काहींचे खरे अनुभव तर काही रंगून सांगायचे. जसं जसं किस्से सांगायचे चालू झालं, आईचं रडणं आणि देवाला नवस करणं चालू झालं. समजवायला किंवा धीर द्यायला आलेले लोक भीतीचं घालत होते. आम्ही अर्धा डोंगर उतरलो. भुका तर खूप लागलेल्या. चालून चालून खूप पाय दुखू लागले. पोटामध्ये अन्नाचाही कण शिल्लक राहिला नव्हता. पण भीतीने कसे तरी न थांबता खाली खाली येत होतो. दूरवर थोडंसं काहीतरी चमकायचं आणि बंद व्हायचं. झाडांच्या मधून ते समजत नव्हते की नक्की काय आहे. जसं जसं खाली उतरत गेलो तसं आमच्या नावाचे आवाज ऐकू येऊ लागले. गावकरी आवाज देत होते, बॅटऱ्या फिरवत होते. जरा जीवात जीव आला, पण भीतीने आमच्यात प्रतिसाद द्यायची कुणाची हिंमत होत नव्हती. वाटायचं की पळत तिकडे जावे, पण तेवढी ताकद कुणाच्यातही राहिली नव्हती. आम्ही जेवढी ताकद आहे तेवढी ताकद पणाला लावून आवाजाच्या दिशेने जायचा प्रयत्न करू लागलो. थोडं मैदानात आल्यावर कुणाची तरी बॅटरीचा प्रकाश आमच्या बाजूने पडला आणि त्याला आम्ही दिसलो. तो ओरडला, ती बघा पोरं. आणि ते आवाज देत देत पळत आमच्याकडे यायला लागली. आम्हीही तिकडे जाऊ लागलो. आमच्या जीवात जीव आलेला. सगळ्या देवांचे आभार मानत आम्ही तिकडे चाललो होतो. सहज डोंगराच्या दिशेने पाहिलं तर टेकड्यावर कोणीतरी आमच्याकडे बघत उभा राहिला होता आणि बघता बघता तो गायब झाला. तोपर्यंत गाववाले आमच्याजवळ पोहोचले होते. त्यांना बघून आम्ही रडायला लागलो. खरं तर ते रडणं आनंदाचं होतं की आतापर्यंत भीतीने मनात दाबून ठेवलेलं होतं ते काही समजत नव्हतं. आम्ही मटकन खाली बसलो. आता मात्र 10 पावले पण चालायची ताकद राहिली नव्हती. मग सगळ्या जणांना आम्ही सापडल्याचा निरोप दिला आणि ते आमच्याकडे पोहोचेपर्यंत सगळे मैदानात बसले. हळूहळू सगळी टोळकी आली आणि आम्हाला अक्षरशः उचलून गावाकडे घेऊन निघाली. घरी पोहोचल्यावर आईने पळत येऊन मिठी मारली आणि ती रडायला लागली. मला पण रडू आवरेना आणि कितीतरी उशीर आई आणि मी रडत होतो. सगळे केव्हाच आपापल्या घरी गेले होते ते पण समजलं नाही. आणि आता आमच्याकडे पण सांगायला भूताचा किस्सा होता. मित्रांनो, हा थरारक अनुभव तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया लवकरच अशाच एका थरारक अनुभवासोबत.